नमस्कार, सुप्रभात मंडळी. साडेतीन शक्तिपीठांच्या आपल्या या यात्रेमधला हा आता शेवटचा टप्पा. मी सप्तशृंगी गडावर काल संध्याकाळी किंबहुना काल रात्री पोचलो. प्रचंड पाऊस होता, त्यामुळे देवीच्या दर्शनासाठी काल रात्री जाऊ शकलो नाही आणि म्हणून आज सकाळी रोपवेनं वरती जाण्याचा निर्णय घेतला आणि इथं असलेल्या रोपवेच्या काउंटरवर आलो. दादा, एक तिकीट हे जाण्या येण्यासाठी आहे का दोन्हीच आहे ना? तिकीट काउंटरच्या डाव्या हाताला असलेल्या द्वारातून आपण प्रवेश करतो. मित्रांनो, रोपवे ज्या ठिकाणी आहे त्याच्या बाहेरच्या बाजूला हे भव्य व्यापारी संकुल उभारण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी देवीच्या पूजेचं साहित्य देखील आपल्याला इथं मिळतं, जेणेकरून भाविकांना पूजेचं साहित्य इथनं घेऊन देवीच्या मंदिरात रोपवेनं जाता येतं. मी जेव्हा इथं पोचलो ते कदाचित लवकर आलो होतो, दुकानं उघडायची होती, म्हणून मी सर्वप्रथम देवीच्या दर्शनासाठी जाण्यासाठी निघालो. आपण अशा प्रवेशद्वारातून रोपवेकडे जाण्यासाठी निघतो. इथं आपण आपलं तिकीट दाखवायचं आहे आणि मग या प्रवेशद्वारातून, या मार्गिकेतून आपण पुढे निघतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी रोपवेमध्ये जाण्यापूर्वी आपल्याला आपले बूट चप्पल काढून ठेवण्यासाठीचा एक कक्ष, एक जागा तयार करून देण्यात आलेली आहे आणि त्याचं सुशुल्क अशी ही सेवा आहे.
छान केलं आहे सगळं.
शूज जर काढायचे असतील तर इथं दिलं आहे त्यांनी. छान व्यवस्था आहे. लाखो भाविक जेव्हा इथे येतील, हा परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी ही उपाययोजना खूप सुंदर आहे. रोपवेमध्ये एंटर करण्याआधीच आपल्याला इथं बूट चप्पल काढू शकतो आपण. मंदिरात वरती चप्पल न्यायची काही गरज नाही आहे.
वयस्कर मंडळी जी आहेत, ज्यांना चालणं शक्य नाही, त्यांच्यासाठी व्हीलचेअरची व्यवस्था आहे. मित्रांनो, आपल्याला जर आठवत असेल, गुजरातच्या यात्रेमध्ये जेव्हा आपण गिरनार पर्वतावर गेलो होतो त्यावेळेस जुनागडमधनं म्हणजे तलेटीमधून वरती गिरनार पर्वतावर जाण्यासाठी आपण रोपवेनं गेलो होतो. त्या प्रकारच्या रोपवेला गोंडोला म्हणतात. आत्ता आपण ज्याच्यातनं चाललोय याला फ्युनिक्युलर रोपवे असं म्हणतात. हे तांत्रिक विश्लेषण झालं. प्रवासाचं सांगायचं झाल्यास सप्तशृंगी गडावरील रोपवेनं हा प्रवास अवघ्या 1 ते 1.25 मिनिटाचा होतो आणि गिरनार पर्वतावरती आपण जेव्हा प्रवास करतो केबल कारनं त्याचा अवधी साधारण 8 ते 9 मिनिटांचा असतो. गिरनार पर्वतावर असलेलं केबल कार हे आशिया खंडातलं सगळ्यात मोठं केबल कार आहे. ह्या रोपवेमधनं प्रवास करण्याचा पण एक खूप सुंदर अनुभव आहे. जशी जशी रोपवे वरती आपण जातो, खाली सप्तशृंगी शहर आपल्याला हळूहळू दूर जाताना जाणवतं आणि अवघ्या 1 ते 1.25 मिनिटात आपण मंदिराच्या आवारात दाखल होतो. मित्रांनो, मंदिराच्या बरोबर खाली म्हणजे तळघरात हे रोपवेचं स्टेशन आहे. त्यामुळं आपण जेव्हा तळघरात पोचतो तिथून देखील आपल्याला या साधारण 25 एक पायऱ्या चढून वरती जायचं आहे आणि मग आपण मुख्य मंदिराच्या सभामंडपात पोचतो. मित्रांनो, रोपवेनं येण्याच्या व्यतिरिक्त आपण पायी देखील इथं वरती मंदिरात येऊ शकता. त्यासाठी साधारण 500 पायऱ्या आहेत आणि त्या पाऊल वाटेनं येण्याचा मार्ग दुसरीकडून आहे. आता वरती आल्यावरती मी तुम्हाला इथून जी पाऊल वाट आहे म्हणजे ज्या पायऱ्या आहेत त्या कुठून येतात हे मी तुम्हाला दाखवतो. आज मी जेव्हा सप्तशृंगी गडावर आलो त्यावेळेस नवरात्राच्या उत्सवाची जय्यत तयारी सुरू होती. मी जेव्हा मंदिरात पोचलो त्यावेळेस देवीच्या शृंगाराची तयारी सुरू होती आणि त्यामुळं देवीला असं झाकण्यात आलेलं होतं. देवीचा हा शृंगार झाल्यानंतर आरती होणार होती आणि म्हणून मी मंदिरातच थांबण्याचा निर्णय घेतला. मी जेव्हा आलो होतो तेव्हा पावसाळा होता, म्हणजे अगदीच नवरात्राच्या 8 दिवस अगोदर मी इथं आलो होतो आणि त्यामुळे ढगाळ वातावरणात गडावरनं सप्तशृंगी शहराकडे बघताना एक वेगळाच अनुभव येत होता. ही समोर दिसतीये ती ही पाऊलवाट आहे आणि आपण खालून इथून चालत येतो.
तसेच मंदिराच्या समोर म्हणजे देवीच्या अगदी समोरच्या बाजूला जो डोंगर आपल्याला पर्वत दिसतोय, जो खरा तर आता पूर्ण ढगांमध्ये झाकला गेलेला आहे, त्याला मार्कंडेय पर्वत म्हटलं जातं. असं म्हणतात की त्या पर्वतावरती तिथं मार्कंडेय ऋषींचा आश्रम आहे आणि याच ठिकाणी मार्कंडेय ऋषींनी दुर्गा सप्तशती आणि चंडीपाठाची रचना केली. त्यासोबत अशी एक मान्यता आहे की सप्तशृंगी माता ही डाव्या बाजूला जी आपल्याला थोडी झुकलेली दिसती, त्याचं कारण म्हणजे मार्कंडेय ऋषींनी जेव्हा ही रचना केली ती ऐकण्यासाठी देवी थोडी डाव्या बाजूला झुकली. देवीचा शृंगार पूर्ण झाल्यानंतर तिच्या समोरील पडदे हटवण्यात आले आणि मग लगेचच आरतीला सुरुवात झाली. गडावर असलेलं मातेचं हे स्थान अत्यंत सुंदर आहे. तिचं हे स्वरूप स्वयंभू आहे आणि 18 बाहू असलेले, 18 भुजा असलेलं देवीचं हे स्वरूप अत्यंत विलोभनीय आहे. प्रत्येक हातात शस्त्र धारण केलेलं देवीचं हे स्वरूप आहे. त्याचसोबत हातात शस्त्र असले तरीही देवीचा चेहरा मात्र अत्यंत शांत आहे. आई सप्तशृंगीचं खूप सुंदर दर्शन लाभल्यानंतर मी आता इथून बाहेर पडलो.
सुंदर दर्शन झालंय देवीचं आणि आता पुन्हा रोपवेकडे जातोय.
मंडळी, समोर आपल्याला शिवालय कुंड दिसतोय आणि आता आपण तिथं जाणार आहोत. त्याआधी रोपवेतून खाली जाऊया. मी जेव्हा इथं वरती आलो होतो त्यावेळेस इतकी गर्दी नव्हती, पण आता सकाळचे 10-10:30 वाजून गेले होते आणि मंदिराकडे जाणाऱ्यांची गर्दी वाढली होती. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जेव्हा रोपवेनं जातो त्यावेळेस हे तिकीट आपल्याला जपून ठेवायचं आहे, कारण बाहेर पडण्यापूर्वी हे तिकीट आपल्याला दाखवावं लागतं. रोपवेतून बाहेर पडलो, इथं आलो, या संकुलामध्ये एक खूप सुंदर असा फूड मॉल आहे. आज एकादशी आहे, माझा उपास असल्यामुळं उपासाचं काही मिळतंय का याची मी इथं माहिती घेतली आणि त्यावेळेस एका ठिकाणी सकाळी सकाळी मला उपासाचं खायला मिळालं.
थोडीशी अशी पेटपूजा केल्यानंतर इथून मग मी बाहेर पडलो. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी मागच्या एपिसोडमध्ये मला सप्तशृंगी गडावरती राहण्याची काय व्यवस्था आहे आणि मी कुठे राहिलो याची माहिती मला विचारली होती, ती मी तुम्हाला आधी दाखवतो.
सप्तशृंगी गडावरती मी जिथं मुक्काम केला आहे ते हे स्वप्नशिल्प निवास म्हणून श्री जोशी यांचे घर आहे, होमस्टे. खूप छान आहे, स्वच्छ सुंदर आहे. मी असे दोन टॉवेल, पाण्याच्या बाटल्या असं सगळं दिलेलं आहे व्यवस्थित.
यासोबतच सप्तशृंगी देवस्थान समितीचं खूप सुंदर असं इथं एक भक्तनिवास पण आहे. या भक्तनिवास संकुलाची माहिती पण आता आपण घेऊया. साधारण 200 ते 250 खोल्या इथं आपल्याला भाविकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि त्याही विविध प्रकारच्या आहेत. त्याचे दर किती, त्यात काय काय सुविधा उपलब्ध आहेत, या सगळ्यांची माहिती आता आपण इथं घेऊया.
माऊली, मला जरा भक्तनिवासाची माहिती द्या ना.
भक्तनिवासाचं साहेब कोणतं तुम्हाला रूमचं पाहिजे का?
हा, रूमची, भक्तनिवासाची राहण्याची आणि काय व्यवस्था आहे?
रूमच्या व्यवस्था जे आपल्याकडे आहे ते 100पासून तर 2000पर्यंत रूम आहे.
बरं.
जसे माणसं असेल तसं आपण रूम देत असतो.
ओके.
मग ते आता माणसावर पाहिजे, आता 5 बेडचा पाहिजे का 5 बेड हॉल पाहिजे तो हॉल आहे.
ओके.
म्हणजे 100 रुपयाचा जर घेतला तर साधा रूम असतो तो, त्याच्यात 2 पलंग 2 गाद्या असणार आणि संडास बाथरूम सर्व सार्वजनिक असणार.
बरं. हां.
आणि दुसरं जर अटॅचचं घेतलं तर गरम पाणी वगैरे असतं त्याचं भाडं आहे 375 रुपये.
हां. 300 रुपयापासून.
हो.
बरं.
दुसरं जर घेतलं ते 2 बेडचा म्हणजे मिनी डिलक्स रूम, त्याचा 600 रुपये भाडं आहे.
बरं.
आणि दुसरं जर घेतलं राजराजेश्वरी निवास तर ते पाठीमागचं व्हिसो जे आहे, पाठीमागचं व्हिसो त्याचं 1750 आहे आणि साईडचं व्हिसो जे आहे ते 1500 रुपये.
बरं, ह्यात AC non AC कशा आहेत?
नॉन ACच आहे.
सगळ्या नॉन AC आहेत.
हो. आणि पण दुसरं जे आहे ते सूट आहे, सप्तशृंगी निवास सूट आहे, 5 बेडचा आहे, 2 बेड 3 बेडचा आहे.
AC सूट आहेत. बरं. बरं.
ते त्याचं 1750 2000 रुपये भाडं आहे.
1700पासून 2000 रुपयापर्यंत.
म्हणजे सूट जर घेतला तर त्याच्यात एक तुम्हाला हॉल राहणार आणि एक हॉल
हां. बरं.
2 बाथरूम, एक इंग्लिश बाथरूम आणि एक असं आपलं जनरल रूम.
बरं, याचं काही आपल्याकडं ऑनलाईन बुकिंग वगैरे?
ऑनलाईन वगैरे साहेब काही नाही, आपला रूम एवढा अवेलेबल नाही ना.
बरं, सगळ्या मिळून किती रूम आहेत आपल्याकडे? सगळे मिळून म्हणजे खोल्या?
9 सगळे मिळून जे आपल्याकडे आहे ते 250 रूम आहे. हो.
पण ऑनलाईन आपण घेत नाही.
ऑनलाईन आपण घेत नाही कारण की रूम कमी आहे ना.
बरं.
म्हणजे कसं मग ते आपली गर्दी होती, म्हणजे जास्त करून आपण म्हटलं शनिवार रविवार जास्त गर्दी असते आणि शनिवार रविवार मंगळवार शुक्रवार गर्दी असते.
अच्छा. बरं.
म्हणजे आपण असं बुकिंग घेत नाही कारण कसं मग त्या बुकिंग केल्या तर मग बाकीच्या लोकांना असं द्यायला नाही राहत ना.
बरोबर बरोबर बरोबर.
मग सोमवारानंतर जे शिल्लक आहे ते आपण देतात त्यांना साहेब.
अच्छा.
पण याची माहिती आपल्याला फोनवरती वगैरे देतो आपण का तसं नाही?
हो, फोनवर देतो माहिती आपण.
फोन नंबर काय इथला?
ते तर बरे साहेब.
ओके, ठीक आहे, thank you.
Welcome.
भक्तनिवासाची संपूर्ण माहिती घेऊन मी आता इथून निघतोय ते शिवालय तीर्थावर जाण्यासाठी.
शिवालय तीर्थकुंड.
मित्रांनो, अशी मान्यता आहे की या ठिकाणी खाली 108 कुंड आहेत आणि त्यामुळं याला इथं शिवालय तीर्थ असं म्हटलं जातं. देवीच्या दर्शनाला जाण्यापूर्वी या कुंडात स्नान करून मग दर्शनाला जाण्याची इथली एक मान्यता आहे. इथूनच आपल्याला मार्कंडेय ऋषींचा हा पर्वत पाहायला मिळतो. मंडळी, शिवालय तीर्थ ओलांडून आपल्याला पलीकडं एक सुंदर असा व्ह्यू पॉइंट बांधण्यात आलेला आहे. तिथं आपण या पाऊलवाटेनं जाऊ शकतो. तसेच या ठिकाणाला सतीचा कडा या नावानं देखील ओळखलं जातं. मित्रांनो, या स्थानाची अशी एक कथा सांगितली जाते की देवीचा एक भक्त ज्यानं एक नवस केला होता आणि तो पूर्ण झाल्यानंतर तो नवस फेडण्यासाठी तो ह्या मार्गानं बैलगाडीतून देवीच्या दर्शनासाठी येत होता आणि इथं आल्यावरती त्याची बैलगाडी 12,000 फूट खोल दरीत कोसळली. आपल्या भक्ताला वाचवण्यासाठी देवीनं धावा केला आणि त्याचे प्राण वाचवले. आज देखील बैलगाडीच्या चाकाचे वण आपल्याला इथल्या दगडांमध्ये पाहायला मिळतात आणि अशी एक मान्यता आहे की तेव्हा त्याला वरदान मिळालं की इथून पुढं जे कोणी भाविक येतील माझ्या दर्शनासाठी ते सर्वप्रथम तुझं दर्शन घेतील आणि मग माझ्या दर्शनाला येतील. मित्रांनो, त्याचसोबत इथं या शिवालय तीर्थकुंडावरती खूप सुंदर असं एक शिवमंदिर आहे, पण नवरात्रीची जय्यत तयारी सुरू असल्यामुळं तो विभाग, त्या बाजूचा भाग बंद करण्यात आला होता आणि मला तिथं जाता आलं नाही. आणि म्हणून मी आता इथून माझ्या गाडीकडे जाण्यासाठी निघालो.
इशी लावू, इशी इशी.
मित्रांनो, अशा पद्धतीनं माझी साडेतीन शक्तिपीठांची जी यात्रा आहे ती आज इथं समाप्त होत आहे. 4 दिवसांपूर्वी मी पुण्यातून निघालो ते कोल्हापूरला महालक्ष्मी अंबाबाईचं दर्शन घेतलं. दुसऱ्या दिवशी कोल्हापुरातून मी तुळजापूरला गेलो, जिथं श्री तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतल्यानंतर संध्याकाळी मी अंबाजोगाईमध्ये मुक्कामास गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी आंबेजोगाईमधल्या योगेश्वरी मातेचं दर्शन घेऊन आंबेजोगाईच्या शेजारी असलेल्या परळी वैद्यनाथमध्ये परळी वैद्यनाथाचं दर्शन घेतलं आणि पुढे संध्याकाळी मी माहूरगडावर पोचलो. दुसऱ्या दिवशी सकाळी मी माहूर गडावरती रेणुका मातेचं दर्शन घेतलं आणि दुसऱ्या दिवशी सप्तशृंगी गडाकडे जाण्यासाठी निघालो. वाटेत समृद्धी महामार्गावरती आलो असता कारंजा लाड येथे पोचलो. कारंजा लाड येथे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं जन्मस्थान आहे आणि तिथं असलेल्या गुरुमंदिरात जाऊन श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं दर्शन घेतलं. तिथंच प्रसादही घेतला आणि मग पुढे सप्तशृंगी गडाकडे जाण्यासाठी निघालो. कारंजा लाड येथून मी पुन्हा समृद्धी महामार्गावर आलो आणि तो प्रवास माझा सिन्नरपर्यंत झाला. सिन्नरमधनं महामार्ग मी सोडला आणि मी नाशिक शहराकडे वळालो. मग नाशिक ते दिंडोरी आणि मग दिंडोरीमधनं पुढे मी सप्तशृंगी गडाकडे जाण्यासाठी वणीच्या इथनं वळालो आणि मग हा अत्यंत अवाढव्य असा हा रडतोंडी घाट ओलांडून मी सप्तशृंगी गडावर रात्री पोचलो. मित्रांनो, या संपूर्ण प्रवासाची सगळी माहिती मी आपल्याला माझ्या यापूर्वीच्या 2 व्हिडिओजमधनं दिलेली आहे. आपल्याला जर का माझा हा आत्तापर्यंतचा प्रवास, ही दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया अशाच अनोख्या एका प्रवासात. हा प्रवास पण माझा साधारण 1500 ते 1600 किलोमीटरचा होणार आहे आणि त्याची माहिती मी आपल्याला पुढच्या भागामध्ये देईनच. तोपर्यंत सुखी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.